जी संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सव्वीस जून रोजी आगमन होणार आहे. पारेगाव बॉर्डरवर ही पालखी येणार आहे. या अनुषंगाने आपण काल रोजी संपूर्ण पालखी मार्गाची, त्याचप्रमाणे मुक्कामाच्या ठिकाणाची पाहणी पोलीस निरीक्षक संगमनेर तालुका यांच्यासह केलेली आहे. मार्गामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्य रोड येऊन मिळत आहेत ते रोड आपण ब्लॉक करत आहोत, जेणेकरून दिंडीच्या मार्गावरती अन्य वाहतूक येणार नाही या दृष्टीने ही खबरदारी आपण घेतलेली आहे. याशिवाय मुक्कामाच्या ठिकाणी देखील पारेगाव ग्रामस्थ, पारेगाव ग्रामपंचायत, आरोग्य विभाग, एम एस सी बी विभाग यांनीसुद्धा ज्या काही उपाययोजना केलेल्या आहेत याबाबतसुद्धा पाहणी केलेली आहे. वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय होईल, त्याच पद्धतीने गावामध्ये वीज पुरवठा खंडित होणार नाही या दृष्टीने देखील संबंधितांना योग्य त्या सूचना आपण दिलेल्या आहेत. गावामध्ये अचानक जर वीज पुरवठा खंडित वगैरे होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जनरेटरची पर्यायी सोय ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुद्धा जे जे काही मार्गामध्ये रोड बंदोबस्ताच्या दृष्टीनं पोलीस नेमणं आवश्यक आहे ते पोलीस आपण नेमत आहोत. त्या दृष्टीनं आराखडा आपण तयार केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी दिंडी किंवा पालखी सोहळा रात्री मुक्कामी असणार आहे त्या ठिकाणी पोलिसांकडून महिला पोलीस, त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी, पोलीस गार्ड देखील आपण नेमत आहोत. आणि वारकऱ्यांची जे आपल्या नगर जिल्ह्यामधलं जे आगमन आहे, त्यानंतर या ठिकाणी मुक्काम आहे आणि या ठिकाणावरूनचं प्रस्थान आहे, हे सुरळीत आणि कोणताही अडथळा न येता होईल या दृष्टीनं पोलीस प्रशासनाने काळजी घेतलेली आहे.